सांगली चर्चेत आली ती vishal patl या नावामुळे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादांचा हा नातू. जवळपास 3 दशक सांगलीच्या जागेवर या दादा पाटील घराण्यांचं एकहाती वर्चस्व होतं. वसंतदादा पाटील, शालिनीताई पाटील, मदन पाटील, प्रकाशदादा पाटील आणि प्रतीक पाटील अशा दादा घराण्याने 1980 पासून ते 2014 पर्यंत सांगली आपल्या ताब्यात ठेवली. त्यामुळे सांगली म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे पाटील घराणं ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. पण याच घरातील राजकारणात येऊ पाहणाऱ्या विशाल पाटलांना मात्र तिकीट मिळण्यापासून सुद्धा संघर्ष करावा लागतोय. शिवसेनेची ताकद नसतानाही ही जागा uddhav tathcary यांनी आपल्याकडे घेत इथून राजकारणातल्या नव्या नवख्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना मैदानात उतरवलं. नाराज झालेल्या विशाल पाटलांनी विश्वजित कदमांच्या मदतीनं दिल्ली हायकमांडपर्यंत पायऱ्या झिजवल्या. पण आपल्याला ठरवून साईडलाईन करण्यात आल्याचं पाटलांच्या लक्षात आलं. म्हणूनच त्यांनी आता पलटी मारलेल्या सगळ्यांना दादा पाटील घराण्यांचा इंगा दाखवण्याचा निर्णय घेतलाय. vishal patl सांगलीत बंडाच्या तयारीत असून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात असतील, आता हे कन्फर्म समजलं जात आहे. vishal patl हे नाव येत्या काळात uddhav tathcary, sanjay raut, नाना पटोले यांना कसा घाम फोडू शकतं? काँग्रेस आणि शिवसेनेनं पाटलांना डावलून स्वतःच्या पायावर कसा धोंडा पाडून घेतलाय? सांगलीतून vishal patl निवडून येण्याचे खरंच चान्सेस किती आहेत, हेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी सांगलीत पेटलेल्या vishal patl प्रकरणाची आपण टाइमलाईन समजून घेऊयात. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा काँग्रेसला सुटणार आणि vishal patl उमेदवार असणार हे गणित फिक्स होतं. नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण यांनीही या चर्चांना आधीच ग्रीन सिग्नल दिला होता. वंचित फॅक्टर आडवा आला, स्वाभिमानीच्या तिकिटावर लढावं लागलं, नाहीतर 2019 मध्येच पाटलांचा नातू खासदार झाला असता. ही चूक पुन्हा करायची नाही, त्यामुळे vishal patl आणि त्यांचे कार्यकर्ते डोळ्यात तेल घालून नेमकं काय घडतंय हे पाहत बसले होते. पण कोल्हापूरच्या जागेवरून या सगळ्यात मिठाचा खडा पडला. कोल्हापूरची जागा ठाकरे गटाला सुटणं अपेक्षित असताना शाहू छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने ठाकरेंनी ही जागा काँग्रेसला सोडली आणि कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असा नवा फॉर्म्युला समोर आला. काहीही झालं तरी काँग्रेसचे नेते आपला हा पारंपरिक बालेकिल्ला हातचा जाऊ देणार नाही याचा विश्वास विश्वजित कदम आणि विशाल पाटलांना होता. पण सांगलीच्या खासदारकीसाठी कसून तयारी करणाऱ्या चंद्रहार पाटलांचा शिवसेनेने पक्षप्रवेश करून घेतला आणि इथंच वादाला सुरुवात झाली. अजून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू होत्या. सांगलीची जागा कुणाला जाणार यावर खल सुरू होता. या दरम्यानच शिवसेनेनं सांगलीतून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर करत काँग्रेसची कोंडी केली. या निर्णयानं विशाल पाटलांच्या पायाखालची वाळू सरकली. मात्र पक्षातील जागा वाटपाच्या प्रक्रियेत सहभागी असणारे वरिष्ठ ही जागा काही केल्या आपल्याकडेच खेचून आणतील याचा त्यांना विश्वास होता. पण ठाकरे आणि राऊत ज्या प्रकारे सांगलीच्या जागेसाठी भांडत होते त्या तुलनेत काँग्रेसचे नेते या मागणीसाठी कमी पडले. शेवटी vishal patl एकटे पडले, मात्र त्यांना विश्वजित कदमांचीच भक्कम साथ मिळाली. पुढे राऊत आणि vishal patl यांच्यात अनेक शाब्दिक चकमकी झाल्या, हमरी तुमरीची भाषा झाली. कदमांनी काँग्रेसच्या हायकमांडकडे दिल्लीच्या वाऱ्या केल्या. प्रेशर पॉलिटिक्सचा पुरता वापर करूनही जेव्हा महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर झाला तेव्हा सांगली आपल्या हातातून निसटून गेलीये हे त्यांना कळून चुकलं. आघाडीच्या चर्चांमध्ये काय ठरलं, vishal patl विनिंग कॅन्डिडेट असतानाही ठाकरेंना ही जागा का सोडली, या सगळ्याला अनेक कारण असली तरी याची बॉटम लाईन फिक्स होती, ती म्हणजे सांगलीत विशाल पाटलांचा गेम झाला होता. 2019 मध्ये ही जागा आघाडीतील स्वाभिमानीला सुटल्याने विशाल पाटलांनी नाईलाजाने का होईना पण काँग्रेसचा झेंडा खाली ठेवत स्वाभिमानीच्या तिकिटावर निवडणूक लढवली. अगदी कमी वेळ मिळूनही वंचितच्या गोपीचंद पडळकरांच्या वोट शेअरिंगमुळे दादा पाटलांचा हा नातू निवडणूक हारला. विशाल पाटलांवर झालेला हा अन्याय भरून काढण्याची संधी काँग्रेसकडे होती, तीही त्यांनी जाणीवपूर्वक म्हणायची की अनावधानाने पण हातची गमावली. प्रतीक पाटलांनी सक्रिय राजकारणातून माघार घेतल्यामुळे दादा पाटील घराण्याचा सांगलीच्या राजकारणातील वावर कमी झाला होता. त्यामुळे जिल्ह्यातील आपलं राजकीय अस्तित्व कायम ठेवायचं असेल तर विशाल पाटलांसाठी ही लोकसभा निवडणूक निर्णायक आहे हे तर फिक्स आहे. म्हणूनच आता त्यांच्याकडे एकच पर्याय उरतो, तो म्हणजे अपक्ष का होईना पण लोकसभेच्या रिंगणात उतरण्याचा. विशाल पाटलांनी 2019 मध्ये जी चूक केली ती पुन्हा करू नये असा सल्ला संजय राऊतांनी दिला खरा, पण पाटील आता अपक्ष निवडणूक लढवणार हे कन्फर्म समजलं जात आहे. विशाल पाटलांचा स्वीय सहाय्यकांनी लोकसभेच्या 2 उमेदवारी अर्ज दाखल केले असून पाटील सोमवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील असं सध्याचं करंट स्टेटस सांगता येईल. विशाल पाटलांचे मोठे बंधू प्रतीक पाटील यांनी वंचितच्या प्रकाश आंबेडकरांची 2 दिवसांपूर्वी भेट घेतली, तेव्हा ते वंचितच्या तिकिटावर सांगलीतून उतरतील असं बोललं गेलं. पण vishal patl यांच्या समोरची आव्हानं पाहता ते सध्या कुठल्या पक्षाच्या टॅग खाली निवडणुकीत न उतरता अपक्ष लढण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण सांगली काही केल्या जिंकणं त्यांना महत्वाचं आहे, पण यापेक्षाही आपला मतदारसंघातला दबदबा दाखवून द्यायचा असेल तर स्वतंत्रपणे या निवडणुकीत उतरण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाहीये. मात्र vishal patl यांचा हा निर्णय सांगली काँग्रेसमध्ये मोठा स्फोट घडवणारा असेल. दादा पाटील घराण्याला मानणाऱ्या पारंपरिक काँग्रेसी कार्यकर्त्यांची जिल्ह्याच्या राजकारणावर पकड आहे. विशाल पाटलांचं बंड म्हणजे पाटलांना मानणाऱ्या काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांचं बंड असल्याने जिल्ह्यात काँग्रेस बॅकफुटला फेकली जाईल एकदा का त्यांनी हा निर्णय घेतला तर ते पुन्हा काँग्रेसकडे परतण्याची शक्यता धूसर दिसते. त्यामुळे येत्या निवडणुकीत काँग्रेसचे ग्राउंड नेटवर्क, कार्यकर्त्यांची फळी ही ठाकरेंच्या चंद्रहार पाटलांसाठी काम न करता विशाल पाटलांसाठी काम करेल. विश्वजित कदमांसारख्या जिल्ह्यातील सपोर्टही त्यांच्या बाजूने असल्याने काँग्रेसमध्येच राहून ते विशाल पाटलांना रसद पुरवतील. त्यामुळे कारण नसताना प्रतिष्ठेच्या केलेल्या सांगलीच्या जागेवर ठाकरे तोंडावर आपटण्याची दाट शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या जोरावर आपण इथून आरामात निवडून येऊ असा आत्मविश्वास असल्यानेच ठाकरेंनीही चंद्रहार पाटलांसारख्या नवख्या चेहऱ्याला उमेदवारी देऊ केली. पण ज्या सांगलीत काँग्रेसचं मोठं वजन राहिलंय, दादा पाटील घराण्यांचा दाब राहिलाय, त्यांनाच शिंगावर घेऊन हे डाव टाकणं त्यांच्याच अंगलट येण्याची शक्यता जास्त आहे. विशाल पाटलांचा राग रास्त असताना sanjay raut यांचे शाब्दिक प्रहार अर्थातच त्यांच्या मनाला लागले आहेत. काँग्रेसचा तो अंतर्गत मॅटर आहे असं याकडे न पाहता राऊतांनी त्याला वैयक्तिक पातळीवर आणल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांचा राग चांगलाच वाढलाय. तर vishal patl अपक्ष मैदानात उतरतायत म्हणजे त्यांच्याकडे जिंकून येण्याचा कॉन्फिडन्स आहे. काँग्रेसची फळी प्लस पाटलांचे कार्यकर्ते प्लस विश्वजित कदमांची रसद असा आकडा जुळवून पाहिला तर vishal patl यांच्यासाठी निवडणूक प्लस मध्येच दिसते. sangli घेण्याचा हट्ट करणाऱ्या uddhav tathcary, sanjay raut यांच्यासाठी म्हणूनच vishal patl हे सध्या काळ बनून उभे आहेत. दुसरीकडे नाना पटोले यांनी सांगलीची जागा मिळवण्यासाठी दाखवलेल्या निष्क्रियतेचा अर्थ म्हणजेच राज्यातील काँग्रेसच्या काही नेत्यांना विशाल पाटलांच्या राजकारणात येण्याला विरोध असल्याची चर्चा आहे. असं असेल तर vishal patl अपक्ष उभे राहून काँग्रेससाठीही मेसेज देण्याच्या तयारीत आहेत. सध्याची स्थिती पाहिली तर विद्यमान खासदार sanjay kaka patil, Shiv Sena Thackeray गटाकडून chandrhar patil यासोबतच वंचित स्वाभिमानी शेतकरी पक्षही सांगलीत नशीब आजमावत आहेत. आता त्यात विशाल पाटलांनीही वसंतदादा आघाडीच्या नावाने लोकसभेचा शड्डू ठोकल्याने सांगलीचा तिढा आणखीनच गुंतागुंतीचा बनलाय. पण vishal patl या नावाने पुढील काही दिवस sanjay raut, uddhav tathcary, Nana Patole यांच्या छातीची धडधड वाढलेली असेल एवढं मात्र नक्की. बाकी सांगलीचं मैदान मारणे इतपत खरंच विशाल पाटलांची ताकद आहे का? तुमचं अनालिसिस काय सांगतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडीच्या विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.